नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अमोल कापडणीस आपल्या कृषी झेप या यूट्यूब चॅनलला सहर्ष स्वागत करीत आहे. शेडनेटमधील भाजीपाला पिकांचं व्यवस्थापन याबद्दल आपल्या कृषी झेप या यूट्यूब चॅनलला व्हिडिओ टाकत असतो मित्रांनो. आज एक व्हिडिओ टाकतो मित्रांनो परत. हा मागे बघू शकता आपला प्लॉट. हा दोन एकरमध्ये नेट हाऊसमध्ये आपण काकडी लागवड केली मित्रांनो. व्हिडिओ टाकण्याचं कारण मित्रांनो, हे बघू शकता मागे ड्रिचिंग चालू आहे आपलं. आत्ता आपण चौदा डिसेंबर रोजी लागवड केली आहे मित्रांनो या प्लॉटची. जवळजवळ चौदा दिवसांचा प्लॉट झालेला आहे मित्रांनो. बघू शकता आपला चौदा दिवसांचा प्लॉट, ग्रोथ वगैरे. आज आपण दुसरी ड्रिचिंग मित्रांनो चौदा अठ्ठेचाळीस एकरी दोन किलो आणि त्याच्यात शक्तिमान दोन लिटर अशी ड्रिचिंग करतोय मित्रांनो. दुसरी ड्रिचिंग ड्रिचिंग चालू आहे आता मागे. कुठलाही गॅप झालेला नाही मित्रांनो आपल्या प्लॉटमध्ये. हा दोन एकरचा प्लॉट आहे. हा चौदा डिसेंबर रोजी लागवड केलेली मित्रांनो. चौदा दिवसाचा प्लॉट आहे आता आपला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा मित्रांनो आपल्या व्हिडिओला आणि आपल्या कृषी झेप या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा. धन्यवाद.